महाराष्ट्र ही संत महंतांची व राष्ट्रपुरुषाची भूमी म्हणून ओळखली जाते व बीड जिल्हा हा नेता घडवणारी पावन भूमी म्हणून समजली जाते. या धर्तीवर बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील राजे शिवछत्रपतींच्या पावन भूमीत असणाऱ्या कोदरी या गावचे सर्वसामान्य आणि गोरगरिबांच्या हाकेला व म्हणून धावून येणारे गोकुळ नाना कदम साहेब यांची बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि अंबाजोगाई तालुक्याच्या धर्तीवर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांना तालुका अध्यक्षपदी निवड केलेला असल्यामुळे कोदरी या गावकऱ्यांच्या माध्यमातून आणि लाई दिवे कल्याच्या माध्यमातून साहेबांचा सत्कार करण्यात येत आहे. कारण या भागाचे आमदार सन्माननीय नमिताताईजी मुंदडा यांचे अत्यंत कट्टर समर्थक आणि नंदकिशोरजी मुंदडा यांचे विश्वासू सहकारी म्हणून नानांकडे पाहिले जाते. नाना पहिल्यापासूनच त्यांच्या घराण्याची बांधील असल्यामुळे त्यांच्यावर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तालुका अध्यक्षपदाची निवड झालेली आहे. नाना या गाव कोदरी या गावचे सरपंच असताना त्यांनी या गावचा विकासमुखी चेहरा मधला म्हणून एक आदर्श ग्रामपंचायत म्हणून करून दाखवलेला असल्यामुळे विकास विमुख नेतृत्व म्हणून कोदरी या गावासह अंबाजोगाई तालुक्यामध्ये गोकुळ नाना कदम यांच्याकडे पाहिले जाते आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भविष्यात होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून त्यांच्यावर अंबाजोगाई तालुक्याची जबाबदारी देखील जबाबदारी देखील आलेली असून भविष्यात होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या बीड जिल्ह्याच्या मंत्रालयामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अंबाजोगाई तालुक्याच्या माध्यमातून श्री पाठवल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद सदस्याच्या माध्यमातून त्यांचा उपयोग होणार आहे. कारण मुंदडा घराण्याची पहिल्यापासून बांधील असल्यामुळे एकनिष्ठ असल्यामुळे त्यांना त्यांचा सन्मान म्हणून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तालुका अध्यक्षपदी निवड झालेली असल्यामुळे साहेबांना आपण विचारू, साहेब आपण राजे शिवछत्रपतीच्या पावन भूमीत असणाऱ्या अंबाजोगाई तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून श्री आपल्यावर नंदकिशोरजी काका मुंदडा, अक्षय भैया मुंदडा आणि आमदार नमिताताई मुंदडा यांच्या माध्यमातून श्री आणि या राज्याच्या पर्यावरण मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांच्या माध्यमातून आपल्याला हे पद भेटलेले असल्यामुळे आपण काय सांगू इच्छिता?
मला माझ्या नेत्या पंकजाताई आणि या भागाचे आमदार नमिताताई मुंदडा यांचे सासरे काकाजी काकाजीमुळे मला ह्या आज तालुक्यावर संधी देण्यात आली आहे. त्यांचा आधी त्यांचा विश्वास त्यांच्या विश्वासाला पात्र राहून मी या तालुक्यात आम आमच्या ग्रामीण भागातील सर्व गावातील सहकार्यांना सोबत घेऊन ज- येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये त्या पक्षाला जास्तीत जास्त कसे सदस्य देता येतील याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
सदरील हे गावातील आणि अंबाजोगाईतील बहादर जनता माझ्यासाठी पंढरपूरच्या विठ्ठलासारखे उभे असून जरी त्यांच्या माध्यमातून आणि आमचे नेते नंदकिशोरजी काका मुंदडा यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या अंबाजोगाई तालुक्याच्या अध्यक्षपदी निवड झालेले असल्यामुळे याचे सर्व श्रेय माझे नेते नंदकिशोरजी मुंदडा आणि कोदरी या गावातील बहादर जनता यांचे आशीर्वाद असल्यामुळे माझा सन्मान करण्यात आलेला आहे. अशी प्रक्रिया लाईव्ह दिव्यला माहिती देताना अंबाजोगाई तालुक्याच्या भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षपदी निवड झालेले गोकुळ नाना कदम लाईव्ह दिव्यला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.